सिडको पोलिसांनी एका अट्टल आरोपीला अटक केली आहे. हा आरोपी घरफोडी आणि विद्यार्थ्यांच्या रूममधून त्यांचे महागडे साहित्य चोरायचा. पोलिसांनी त्याच्याकडून लाखोंचा मुद्देमाल जप्त केला आहे. शेखर शिवानंद जयस्वाल असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. तो बंद असलेल्या घरात घरफोडी करायचा, तसेच शिक्षणासाठी बाहेर गावाहून आलेल्या विद्यार्थ्यांच्या रूममधून त्यांचे महागडे वस्तू आणि मोबाईल चोरायचा. सिडको पोलिसांनी तांत्रिकदृष्ट्या तपास करून आरोपीला अटक केली आहे. त्याच्याकडून 3,80,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, ज्यात mobile, smart watch, laptop, camera, दुचाकी आणि इतर वस्तूंचा समावेश आहे. या आरोपीला अटक करून त्याच्या विरोधात सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही कामगिरी सिडको पोलीस ठाण्याचे निरीक्षक अतुल येरमे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक प्रमोद देवकाते, सुभाष शिवाडे, मंगेश पवार, प्रदीप दंडवते, लाला पठाण, बाळासाहेब जगताप, विशाल सोनवणे, पंकज पाटील, सहदेव साबळे यांनी पार पाडली आहे.
सदर जो आम्ही चोर पकडलेला आहे त्याचं नाव शेखर शिवानंद जयस्वाल. याच्याकडून आम्ही एकूण 3,80,000चा मुद्देमाल आतापर्यंत जप्त केलेला आहे. मीडियाच्या मार्फतीनं मी सर्वांना आवाहन करतो की TV centre CIDCO परिसरात किंवा छत्रपती संभाजीनगर शहरात देखील बऱ्याच प्रमाणात विविध भागातून खानदेश, मराठवाड्याच्या इतर जिल्ह्यांमधून मुलं शिकण्याकरता आलेली असतात. त्यांच्या स्वतःच्या रूमच्या चाव्या ते कुठेतरी अशा ठिकाणी ठेवतात ज्या इझिली कोणालाही सापडू शकतात. तर त्यातून तुमचा महत्त्वाचा काही मुद्देमाल, तुमचे पैसे किंवा तुमच्या इतर काही वस्तू चोरीला जाऊ शकतात. तर कृपा करून आपण ज्यावेळेला कुठेही आपली रूम बंद करून जात असाल तर आपण आपली चावी रूमची स्वतःजवळ बाळगावी. इतर कोणी रूम पार्टनर असेल तर इतर अतिरिक्त चावी त्यांच्याजवळ द्यावी, परंतु रूमच्या आसपास चावी ठेवल्यामुळे आपला स्वतःचाच ऐवज चोरीला जाण्याची शक्यता दाट असते. याबद्दल मी सर्वांना आवाहन करतो की कृपया काळजी घ्यावी. आणि सदरचं हे जे आम्ही जी कारवाई केलेली आहे सिडको पोलीस स्टेशन याच्यामध्ये आमचे माननीय पोलीस आयुक्त मनोज लोहिया सर, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री नवनीत काँवत सर, सहाय्यक पोलीस आयुक्त धनंजय पाटील सर सिडको विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सिडको पोलीस ठाण्याने कारवाई पार पाडलेली आहे.